कायमस्वरूपी गटार बनवण्याच्या मागणीसाठी पिसवलीतील नागरिकांची केडीएमसी मुख्यालयावर धडक. कल्याण पूर्वेतील पिसवली गावातील तसेच रामवाडी, शांतीनगर, मल्हारनगर झोपडपट्टी परिसर येथील सांडपाणी वाहून नेणारा मुख्य मोठा नैसर्गिक नाला आहे. या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यापूर्वी Kalyan Dombivli महानगरपालिकेकडून नालेसफाई केली जाते, परंतु सदर जमीन मिळकतीचे जागा मालक आणि बिल्डर यांनी कोणतीही अडचण नसताना तसेच आपल्या कार्यालयाकडून कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता स्वतःच्या मनमानीने या नाल्याचा प्रवाह मार्ग बदली केला. तसेच अगोदरपेक्षा नाल्याची रुंदी ही खूपच लहान केली. त्यामुळे मनमानी कारभारामुळे मागच्या वर्षी धनश्री कॉलनी, गुरुनाथ कॉलनी, ज्योतिर्लिंग कॉलनीमधील सुमारे तीनशे ते चारशे घरात पावसाचे पाणी शिरून पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यावर्षी देखील नाला बंद केल्याने पूरस्थिती झाली होती. याबाबत केडीएमसीकडे पत्रव्यवहार करून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने येथील नागरिकांनी केडीएमसी मुख्यालयावर धडक देत उपोषणाचा इशारा दिला. येथील जुना नैसर्गिक नाल्याचे योग्यरित्या कायमस्वरूपी बांधकाम करून पूर्ववत करावा, तसेच जोपर्यंत कायमस्वरूपी नाल्याचे बांधकाम होत नाही तोपर्यंत आपण सदर जमीन मिळकतीत कायदेशीररित्या बांधकाम परवानगी देऊ नये. लवकरात लवकर या नाल्याचे महापालिकेतर्फे कायमस्वरूपी बांधकाम करून तेथील नागरिकांना होणाऱ्या पूरस्थितीच्या त्रासातून मुक्त करावे, अशी मागणी महेश भोईर यांनी अर्जाद्वारे केली आहे.
अ, काय सांगाल, आज अ, आंदोलन करताय तुम्ही, मोर्चा घेऊन आलाय, काय?
अ, हे सर्व जे रहिवासी इथले आहेत ते सर्व धनश्री कॉलनी, ज्योतिर्लिंग कॉलनीमध्ये ते सर्व रहिवासी आहेत. आम्ही ते मागील पंधरा वर्षापासून आम्ही इथे राहतोय, त्या चाळीमध्ये राहतोय. पण मागील वर्षापासून तिथे एका जागा मालक आणि बिल्डरने ना जो नैसर्गिक नाला जो असतो गावाचा दहा बारा फुटाचा, तो त्यांनी भराव टाकून अ, त्याची रुंदी त्यांनी कमी केली आणि त्यांच्या नाल्याचा प्रवाह बंद केला. आणि आम्ही सातत्याने मागील दीड वर्षापासून पत्रावर केडीएमसी सोबत करतोय, पण केडीएमसीने आमच्या अर्जाची कोणत्याच प्रकारे दखल घेतलेली नाही. मागच्या वर्षी वीस जूनला आमच्या घरामध्ये पाणी घुसलं प्रत्येकाच्या, या वर्षी चौदा जूनला प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी घुसलं. आणि आम्ही अर्ज करून पण केडीएमसीने संबंधित बिल्डरला कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल नाही, त्याला नोटीस नाही. या उलट आम्हाला तीनशे लोकांना केडीएमसीने स्थलांतरच्या नोटीस दिल्या. मग केडीएमसी हुकुमशाही समजायची का मनमानी कारभार आम्ही समजायचा? मग आमची एकच इच्छा आहे का जो नाला होता तो तुम्ही पूर्ववत करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
किती रहिवासी आहेत एकूण आणि?
साधारणतः तीनशे ते चारशे रहिवासी तिथे आहेत, कुटुंब आहेत. हा.
तर यापुढची भूमिका काय असेल?
आम्ही उपोषण मार्गाने जाणार. आम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात आयुक्तांकडून आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही का आम्ही संबंधित जागा मालक, बिल्डर किंवा त्यात केडीएमसी जे काही अधिकारी आहेत, त्यांच्यावर जोपर्यंत काही कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं उठणार नाही.